हॅलो नमस्कार, Prb किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. का ते माहिती नाही, पण प्रत्येकाला उपवासाच्या दिवशी चटपटीत, चमचमीत, कुरकुरीत असं काहीतरी खावंसं वाटतं, म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे कुरकुरीत व अगदी काही मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा, ज्यांना बनवता येत नाही तेही अगदी सहज बनवू शकतील असा एवढ्या सोप्या पद्धतीचा उपवासाचा मेदूवडा, त्याच्यासोबतच ही छान अशी चटणीसुद्धा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. पहिल्यांदा मी इथे चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन मोठे चमचे खिसलेलं सुकं खोबरं घ्यायचं. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायचं. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे व चवीनुसार मीठ घालायचं व अगदी थोडंसं पाणी घालून याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. इथे सर्व जिन्नस छान असे बारीक वाटले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे. जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी ॲड करू शकता. जर घट्ट आवडत असेल तर अशीचही ठेवू शकता. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. ही चटणी अशीचही खाल्ली तरीही खूप छान लागते, पण आपण याला तडका देणार आहोत. चटणी काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, कारण मिक्सरच्या भांड्यालाही चटणी लागलेली असते. आता आपण याला तडका देण्याची तयारी करू. येथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक मोठा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की हा चरचरीत तडका चटणीवर ओतायचा व छान चटणी मिक्स करून घ्यायची. इथे आपली छान चटपटीत व झटपट अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. आता याला एका साईडला ठेवून घ्यायचं. म्हणजे गरमागरम वडे झाले की ही चटणी तयार असेल तर खाण्यासही खूप मजा येते. आता मेदू वडे बनवण्यासाठी घेऊ. त्यासाठी मी इथे एक वाटी भगर म्हणजेच वरई घेतलेली आहे व पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे साबुदाणा घेतलेला आहे. हा भगर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. त्याचबरोबर यामध्ये साबुदाणाही घालायचा व याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. येथे पाहू शकता साबुदाणा व भगर छान असं वाटलं गेलेलं आहे. एकदम छान बारीक असं झालेलं आहे. मी इथे तुम्हाला जवळून दाखवत आहे. अगदी छान बारीक अशी पावडर बनवून तयार झालेली आहे. मी ते गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं व एक मोठा चमचा जिरे घालायचं व बारीक कट करून हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मी ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या तेलामध्ये एक मिनिटभर परतवून घ्यायच्या.
यामध्ये हा वाटून घेतलेला भगर व साबुदाणा घालायचा व चार ते पाच मिनिट छान असं भाजून घ्यायचं. अगदी कलर बदलेपर्यंत याला भाजायचं नाही, मीडियम गॅसवर हलकंसं भाजून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही उपवासाला मीठ खात नसाल तर यामध्ये सेंधव मीठ घातलं तरीही चालेल. मीठ घातल्यानंतरही एक मिनिटभर याला परतवून घ्यायचं व यामध्ये पाणी घालायचं. पाण्याचं मेजरमेंट एक वाटी भगर असला तर तीन वाटी पाणी हे परफेक्ट असं मेजरमेंट आहे. सुरुवातीला मी इथे अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा खिसून घालायचा. मी इथे बटाटा अगोदरच खिसून ठेवलेला होता. त्याला पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे त्यातील सर्व स्टार्च निघून जातील. आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये उकडलेला बटाटा घातला तरीही चालेल. आता गरज असेल तसं आपण वर अर्धी वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. तुमच्या भगराच्या क्वालिटीनुसार यामध्ये पाण्याचा कमी जास्त वापर होऊ शकतो. याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. अजिबात कच्चेपणा राहणार नाही. छान मऊ असं शिजवून घ्यायचं. आता यामध्ये मी राहिलेल्या अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे थोडंसं पातळ वाटत आहे, पण जसं जसं हे थंड होईल तसं तसं घट्ट होणार आहे. सात ते आठ मिनिटानंतर हे छान असं मऊ लुसलुशीत असं शिजलं जातं. पूर्ण शिजल्यानंतर या हे आपोआप कढई सोडायला लागतं, तेव्हा समजून घ्यायचं की हे छान असं शिजलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा व हे थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये किंवा मोठ्या पातेल्यामध्ये पसरवून घ्यायचं. मी इथे ताटामध्ये हे बॅटर छान असं पसरवून घेणार आहे, म्हणजे ते लवकर थंड होईल. पसरवून घेतल्यानंतर चार ते पाच मिनिट याला फॅनच्या हवेखाली ठेवायचं, म्हणजे लवकर थंड होतं. इथे पाहू शकता छान असं थंड झालेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावून याचं छान असं पीठ मळून घेतल्यासारखं मऊ करून घ्यायचं, म्हणजे वडा हा फुटत नाही. त्याचबरोबर यामध्ये तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा, म्हणजे वडे हे छान कुरकुरीत होतात. शेंगदाण्याचा कूट घालणं अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर याला स्किपही करू शकता. छान असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे वडे अजिबात फुटत नाहीत. इथे पाहू शकता छान गोळा बनवून तयार झालेला आहे. या पद्धतीने हाताला तेल लावून छान असं गोल फिरवून घ्यायचं व वड्याचा शेप द्यायचा. मी इथे अजून एक मेदूवडा बनवून दाखवते. छान गोल फिरवून घ्यायचं. तुम्हाला ज्या साईजचे हवे आहेत त्या साईजमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. मी इथे जास्त मोठेही नाही आणि बारीकही नाही, मीडियम साईजचे बनवलेले आहेत. इथे सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत. कढाईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल अगदी छान कडकडीत गरम होऊ द्यायचं व यामध्ये एक एक वडा सोडायचा. पहिल्यांदा दोन ते तीन वडे सोडायचे, कारण तेल हे एवढं जास्त कडकडीत गरम नसतं, हलकंसं गरम असतं, त्यामुळे पहिल्यांदा जास्त सोडायचे नाही. वडे सोडल्यानंतर लगेचच यामध्ये चम्मच किंवा कोणताही कलथा घालायचा नाही, कारण वडा फुटू शकतो. दोन तीन मिनिट छान तळला गेल्यानंतर यामध्ये झारा किंवा कलथा घालायचा. वडे दोन्ही साईडने छान खरपूस असे तळून घ्यायचे, एकदम छान कुरकुरीत असे होतात. छान तळले गेल्यानंतर याचा कलरही गोल्डन ब्राऊन असा होतो. तळतेवेळी गॅसची फ्लेम मीडियम टू हायवर ठेवायची, म्हणजे हे छान तळले जातात. तळतेवेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची नाही, मीडियम टू हाय ठेवायची, म्हणजे हे छान कुरकुरीत तळले जातात. हे मेदूवडे बनवण्यासाठी एवढे सोपे आहेत की याला नवशिकाऊसुद्धा अगदी सहज बनवू शकतील. Hundred percent no fail recipe आहे, म्हणून एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हे वडे पूर्ण तळल्या गेल्यानंतर हे असे तेलावर आपोआप वर येतात. जेव्हा वर येतात तेव्हा समजायचं की हे छान असे तळलेले आहेत. हे वडे अजिबात ऑइली होत नाहीत, यामध्ये तेल अजिबात शोषलं जात नाही. एकदम छान क्रिस्पी, वरून छान कुरकुरीत तसेच आतमधून छान सॉफ्ट असे होतात. मी इथे तुम्हाला दुसरीही बॅच तळून दाखवते. सेम हीच प्रोसेस करायची. पहिल्यांदा वडे एक एक करून तेलात सोडायचे व दोन तीन मिनिट याला छान असं तळून घ्यायचं. मगच यामध्ये झाऱ्या घालून पलटवून घ्यायचं. आलटून पालटून दोन्ही साईडने छान क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तळल्यानंतर ते आपोआप तेलाच्या वर तरंगायला लागतात, तेव्हा समजायचं की छान असे तळले गेलेले आहेत. माझ्या चॅनलवर उपवासाचे थालीपीठ, उपवासाचे आप्पे, कटलेट या साऱ्या रेसिपी आहेत, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की एकदा चेक करा. त्याचबरोबर चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. हे आप्पे तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता, त्याचबरोबर मी दाखवलेल्या अशा शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. त्याचबरोबर नुसतेही खाल्ले तरीही खूप छान अप्रतिम असे लागतात, त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. दोन्ही साईडने खरपूस असे मेदूवडे तळून घ्यायचे. जेव्हा आपण मेदूवडे बनवण्यासाठी पीठ शिजवून घेतो, तेच पीठ आणि कोणतीही पातळ चटणी जरी उपवासाला खाल्ली तरीही खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने हे खाऊन बघा आणि हे वडेही बनवून पहा.
दोन्ही साईडने वडे छान असे तळून घ्यायचे. ते पाहू शकता, एकही वडा फुटलेला नाही, पहिल्यांदाचाही नाही आणि दुसऱ्या बॅचमधील एक सुद्धा वडा हा फुटलेला नाही. वड्यांची दुसरी बॅचही तळून तयार झालेली आहे. पूर्ण तळल्यानंतर हे छान तेलावर तरंगायला लागलेले आहेत. आता याच पद्धतीने बाकी सर्व वडे मी तळून घेणार आहे. याचा कलरही पाहू शकता, अगदी छान सुरेख असा आलेला आहे. इथे आपले मेदूवडे बनवून तयार झालेले आहेत. अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत. इथे मी तुम्हाला एक वडा फोडूनही दाखवते. अगदी छान आतून सॉफ्ट असे झालेले आहेत. असे वडे बनवा व तुमच्या आवडत्या चटणीसोबत एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा चमचमीत व चटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.